दलित मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा, बच्चू कडू थेट सभागृहात बोलले. जातीपाती मी मानत नाही, जात लागली की मरेपर्यंत जात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी शरीरात जात घुसू दिली नाही, पण आपण पुतळ्याला जात लावतो. हिंदू खतरे में है म्हणतात, पण कोणीच खतरे में नहीं है, नेता खतरे में है. त्यामुळे हे सर्व थांबवायचं असल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार प्रकाश आंबेडकर यांना मुख्यमंत्री केले पाहिजे. दलित मुख्यमंत्री होऊ शकत नाही का, असं माजी मंत्री बच्चू कडू यांनी म्हटलंय. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने सभागृहात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले की काही सभा बघितल्या, त्यात 160 आमदार पाडू असं म्हणाले. काय भाषा आहे, विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका. मराठा समाजातील तरुणांनी आत्महत्या केल्या, किती वाईट आहे. 50 आत्महत्या झाल्या, यावर कोणी बोलत नाही. एवढे आपण जातीयवादी झालोय का? एखाद्या आंदोलनात लाठीचार्ज करता, त्याची चौकशी झाली पाहिजे. तुमच्या बाजूला गृहमंत्री बसतात आणि आग कशी लावली म्हणता, बाजूला अर्थमंत्री बसतात आणि म्हणता ओबीसीला काहीच दिलं नाही. ही भाषा मंत्रिमंडळ बैठकीत केली पाहिजे, अशी भाषा जनसामान्यातली नाही, असा खोचक टोला बच्चू कडू यांनी छगन भुजबळ यांना लगावला. महात्मा फुले यांचा दाखला आहे, महाराष्ट्रातील महारापासून ते ब्राह्मणापर्यंत सर्व मराठे आहेत. त्यामुळे इथे बसलेले भुजबळ, गुलाबराव पाटील, devendrafadnavis, जितेंद्र आव्हाड हे सर्व मराठे आहेत. ज्याचे आमदार जास्त त्यांना कमी आरक्षण द्याल असं म्हणत असाल तर 200 आमदार असलेल्यांना आरक्षण द्यायचं नाही का, असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते, त्यामुळे पुरावे शोधले गेले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात पुरावे सापडले. हे देखील यांना मान्य नाही. मराठा समाजात किती आमदार आणि किती खासदार आहेत यावरून ते मागास नाही असं कसं म्हणता येईल, असंही बच्चू कडू म्हणाले.
का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये?
आता भाजप, मग काँग्रेस, मग राष्ट्रवादी, मग असं राष्ट्रवादी पुढे भाजप नंतर काँग्रेस, नंतर भाजप, काँग्रेस इकडं, मग राष्ट्रवादी.
का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही 8 वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आरक्षण. आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे?
Bureau report, SBN Marathi, Nagpur.